निफाड, लासलगाव, येवला या तालुक्यांना पावसाचा हा मोठा फटका बसलाय. शेकडो एकर कांदा शेतामध्ये भिजून गेलाय. त्यामुळे कांदा उत्पादकांचं हे लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये सर्वत्र कांद्याचा लाल चिखल झालेला पाहायला मिळतोय. अवकाळी पावसाचा राज्यात सर्वत्रच फटका बसला, मात्र सर्वाधिक झळ ही नाशिकच्या ग्रामीण भागाला बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नाशिकच्या येवला, निफाड, सिन्नर तसंच या परिसरातल्या काही भागामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. लासलगाव, देशमाने परिसरामध्ये नदी नाल्यांना पूरही आला. तर काल मध्यरात्री आलेल्या पावसानं देशमाने परिसरामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. खरं तर काढणी करून ठेवलेला हा सगळा कांदा शेतामध्ये भिजला आणि लाखो रुपयांचं हे नुकसान झालंय.
काही नाही, आता वावरात
काय नेमकी कांद्याची सगळी परिस्थिती झाली आहे, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, या संदर्भात शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिलारे यांनी. पाहूया.
गेल्या 15 दिवसांपासून नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये सतत अवकाळी पाऊस पडत असल्यामुळं कांदा पिकाला मोठा फटका बसला आहे. काल आलेल्या रात्री निफाड, लासलगाव, येवला, विंचूर या भागामध्ये मुसळधार पावसानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कंबरडं मोडलं आहे. किती नुकसान झालेलं आहे आणि आता सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे एवढीच मागणी आहे का शेतकऱ्याला सरकारने उभं करावं, कारण की 5 एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. 1200-1300 क्विंटल कांदे 15 दिवसापासून पाण्यात आहे, पण काल रात्री खूप आल्यामुळे त्या कांद्याची काही प्रतवारीच करू शकत नाही.
जो 5-6 एकर कांदा होता माझा, 200-300-400 क्विंटलचं माझं नुकसान झालं. माझी विहीर पण ढासळली. त्याच्यामुळे थोडंसं सरकार मायबापांनी इतकीच दखल घ्यावी की मला नाही पण सर्वसाधारण सगळ्या शेतकऱ्यांची ज्यांची नुकसान झाली त्यांची दखल घ्यावी, हीच विनंती माझी.
येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता राज्यातील अवकाळी पावसाच्या संदर्भात विषय घेण्यात येणार आहे. यावर काय तोडगा निघतो हे पाहावं लागणार आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.